राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेकडे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस लक्ष देत नसल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. Chandrapur आत प्रसारमाध्यमांशी बोलताना वडेट्टीवार म्हणाले की राज्याचे गृहमंत्री राज्यभरात फिरत आहे, मात्र त्यांच्या शहरातील वाढती गुन्हेगारी आता चिंतेचा विषय बनला आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे, असाही आरोप वडेट्टीवारांनी केला.
नाही, मी हे सांगितलं, nagpur पूर्णतः कायदा सुव्यवस्थेचे व्यवस्थेतून हाताच्या बाहेर गेलेला. उपमुख्यमंत्री भाषण करत maharashtra भर फिरत आहेत, त्यांचा लक्ष कायदा सुव्यवस्थेवर नाही. एकूण एक जानेवारी ते एकतीस ऑगस्ट पर्यंत सहा हजार आठशे त्र्याऐंशी गुन्हे दाखल झाले, त्यामध्ये एकशे पासष्ट खून आणि मला वाटतं एकशे अडुसष्ट दोनशे अडुसष्ट महिलावर रेप रेप हा म्हणजे माहितीच्या अधिकारात मिळालेली, हे खोटं सांगत नाही आम्ही maharashtra ला. आणि महिलांच्यावर अत्याचाराचे प्रकरण ते सुद्धा तीनशेच्या पुढे. म्हणजेच maharashtra तील गृहमंत्र्याच्या गृह जिल्ह्यात जर कायदा सुव्यवस्थेचे धिनवडे निघाले असतील तर maharashtra मध्ये काय व्यवस्था असेल, maharashtra ची कायदा सुव्यवस्थेची काय स्थिती असेल, या एका माहितीच्या अधिकारातून आपल्याला दिसून येईल. म्हणजेच रोज maharashtra मध्ये पाच महिला शोषणाच्या बळी पडत आहेत. याच वर काढलं तर रोज maharashtra मध्ये किमान पंधरा लोकांचा जीव हत्या होते आहे ऍव्हरेजमध्ये. हे maharashtra चं विदारक चित्र या राज्यातील महायुती सरकारने पूर्णतः कायदा सुव्यवस्थेला उद्ध्वस्त करून maharashtra ला खड्ड्यात घातलेला आहे.